आता यानंतर काही पावसासंदर्भामधल्या बातम्या आपण पाहूयात. सुरगाण्याच्या पश्चिम पट्ट्यामध्ये सध्या जोरदार पाऊस बरसतोय. पुरामुळे अनेक गावांचा संपर्क सुद्धा तुटलाय. दरड कोसळून वाहतूक सुद्धा ठप्प झाली आहे. नाशिकच्या सुरगाण्याच्या पश्चिम पट्ट्यामध्ये सध्या पावसाची धुवाधार बॅटिंग सुरू आहे. अंबिका नदीच्या उपनदीला सुद्धा पूर आल्यानं पिंपळसोड उंबरपाडा रस्त्यावरील फरशी पुलावरून आता पुराचं पाणी वाहू लागलंय. वाहन चालक, नागरिक आता सध्या जीव धोक्यात घालून प्रवास करतायत. दांडीची बारी इथं दरड कोसळल्यानं अनेक गावांचा संपर्क सुद्धा तुटलाय. अंबिकेची उपनदी भूतक भूतकुड्याचा ओहोळ आणि कुंभारचोंड नदीला पूर आल्यानं सकाळपासूनच वाहतूक ठप्प झालेली आहे. त्यामुळे आपण पाहतोय अंबिका नदीला आता सध्या मुसळधार पावसामुळे पूर आलेला आहे. गावांचा संपर्क तुटलेला आहे, दरड कोसळली आहे. सोबतच ज्या फरशी पुलावरनं ही सगळ्या आपण आताची जी दृश्य पाहतोय, नागरिकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. वाहन चालकांना तर प्रवास करावा लागतोय, मात्र ही काही आपण आता ताजी दृश्य पाहतोय, रस्त्यावरती विजेचे खांब सुद्धा कोसळलेले आहेत. त्यामुळे नागरिकांच्या जीवाचा प्रश्न जो आहे तो सुद्धा आता या निमित्तानं उपस्थित झालेला आहे. आता प्रशासन या संदर्भामध्ये कशा पद्धतीची पावलं उचलतं, सोबतच यामध्ये पर्यायी रस्त्यांची उपलब्धता करून दिली जाणार का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. सोबतच आता नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन सुद्धा आता प्रशासनाकडून करण्यात येत आहे. पुढचे चोवीस ते अठ्ठेचाळीस तास हे राज्यासाठी अत्यंत महत्त्वाचे असणार आहे, कारण मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा जो आहे तो हवामान विभागानं दिलेला आहे. काही भागामध्ये आता रेड अलर्ट सुद्धा जारी करण्यात आलेला आहे. सोबतच काही गावांना जो आहे तो आता पुराचा वेढा सुद्धा पडू लागल्याची चिन्ह दिसू लागले. त्यामुळे आता खबरदारीचा उपाय म्हणून नागरिकांना आता सतर्कतेचं आवाहन सुद्धा आता प्रशासनाकडून करण्यात येते. नागरिकांना जीव मुठीत घेऊन आता प्रवास या पुलावरून म्हणा किंवा पाण्याच्या या सगळ्या ह्याच्यातून करावा लागतोय. त्यामुळे आता प्रशासन नेमकी आता या संदर्भामध्ये काय काय पावलं उचलते हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अनेक गावांचा सुद्धा संपर्क तुटलेला आहे, दरडी कोसळलेल्या आहेत. त्यामुळे आता सुरगाण्याच्या पश्चिम भागामध्ये सध्या पावसाची सध्या सकाळपासून जोरदार बॅटिंग सुरू आहे. मुसळधार पावसामुळे सध्या ठिकठिकाणी पाणी साचायला आता सुरुवात झालेली आहे. एकीकडे बळीराजाला सुखावणारा पाऊस आहे तर दुसरीकडे सर्वसामान्य नागरिकांना या पावसातून जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. त्यामुळे आता प्रत्येक नागरिकांना, नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा जो आहे तो आता हवामान विभागानं दिलेला आहे. हे काही वेळापूर्वीचे दृश्य आहेत. विजेचे खांब कोलमडून पडलेले आहेत. अनेक गावांचा विद्युत पुरवठा जो आहे तो खंडित झालेला आहे. छोट्या छोट्या गावांचा संपर्क सुद्धा तुटलेला आहे. त्यामुळे आता सतर्क राहण्याचं आवाहन सुद्धा आता प्रशासनाकडून करण्यात येत आहे. या संदर्भामध्ये अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी संतोष खटाळ आपल्यासोबत आहे. संतोष, सध्या नाशिकची सुरगाण्याची परिस्थिती काय आहे पावसाची?
गेल्या दोन दिवसापासून नाशिकच्या सुरगाण्याच्या पश्चिम पट्ट्यात पावसाची धुवाधार बॅटिंग सुरू असून अंबिका नदीच्या उपनदीला पूर आल्याने या ठिकाणी फरशी पुलावरून पाणी वाहून गेल्याने नागरिक आणि वाहक चालकांची सुद्धा जीव धोक्यात घालून या ठिकाणून ये जा करत असताना असल्याने या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर दरड देखील कोसळण्याची घटना घडली आहे. आणि सकाळपासूनच या ठिकाणी जोरदार पाऊस पडत असल्याने या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर दरड या पडत असून आता पाऊस उघडण्याची वाट शेतकरी लोक बघत आहेत.
हम्म हम्म खरंय, त्यामुळे आता निश्चितच आता प्रशासन या संदर्भामध्ये कशा पद्धतीची पावलं उचलते हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. धन्यवाद संतोष, तुम्ही दिलेल्या अधिक माहितीबद्दल.